दुसऱ्या दिवशी सकाळी परीला जाग आली तशी परी वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेली. त्याने झोपेतच बाजूला बेडवरून हात फिरवला तर ती नव्हती तिथे. तसे त्याने खाडकन डोळे उघडले. आज लवकर उठली ही, तो मनातच म्हटला. तो उठून बेडवर बसतो आणि वॉशरूमच्या दिशेला पाहून गालात हसला आता ती वॉशरूममध्ये असेल हे मनात आणून. ती बाथ घेत असतानाच अचानक तिच्या पोटाभोवती थंड हात जाणवले. ती जागीच गोठून गेली. मागे वळून त्याच्याकडे बघण्याची त्यांनी संधीच दिली नाही. तो तिच्या मानेवर बेभानपणे किस करू लागला. परीचा आवाज घशातच अडकला. ती एकदम शांतच झाली. राघव असं काही करतील तिला नव्हतं वाटलं. त्याने तिला उचललं आणि बेडवर आणलं. त्यांचा प्रणय रंगात आला. शालिनी हॉलमध्ये बसून पेपर वाचत असतात. तेव्हाच दरवाजातून एकवीस ते बावीस वर्षांची मुलगी बंगल्यात बळजबरी येताना दिसली. तिच्या मागून गार्ड ओरडत होते. मॅडम. तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होते. मॅडम थांबा, तुम्ही अशा आत नाही येऊ शकत. पण ती त्या गार्डला न जुमानता बंगल्यात शिरली. शालिनी हॉलमध्ये समोरच बसलेल्या असतात त्या पाहत असतात तो सर्व प्रकार. ती मुलगी मला फक्त एकदाच भेटू द्या तुमच्या मॅडमना. माझं बोलून झालं की मी जाईन निघून बोलत असते. एवढ्या सकाळी ही कोण मुलगी एवढी हुज्जत घालत आहे म्हणून शालिनी खुर्चीतून उठून दोन तीन पावलं पुढे त्या मुलीच्या दिशेने चालू लागतात. शालिनींना पाहून मॅडम मी सोनिया बोलते ती. मला तुम्हालाच भेटायचं आहे. पण हे काका मला बघा ना तुम्हाला भेटू देत नाहीत. शालिनी बोलतात गार्डला कैलास जा तुम्ही. तसे ते जातात. काय काम आहे तुझं माझ्याकडे? शालिनी विचारतात तिला. मॅडम माझं चार्लीवर प्रेम आहे आणि त्याचंही प्रेम आहे माझ्यावर. तशा शालिनी तिला खालपासून वरपर्यंत न्याहाळू लागतात. सुंदर होती ती. तुमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे मग प्रॉब्लेम काय आहे? मला का भेटायचं आहे तुला? शालिनी विचारतात तिला. चार्लीचा फोन लागत नाहीये. माझे वडील माझं लग्न दुसऱ्या मुलाशी लावत आहेत. माझ्या वडिलांना चार्ली पसंत नाही. कुठे आहे चार्ली? मला चार्लीला भेटायचं आहे. प्लीज मॅडम भेटू द्या ना मला. माझे वडील माझं काहीच ऐकत नाहीयेत. मी म्हणेल त्याच मुलाशी तुला लग्न करावं लागेल म्हणतायत ते. माझं माझ्या मनाविरुद्ध लग्न झालं तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. अगं अगं थांब जरा शांत हो. असा वाईट विचार का करतेस लगेच? चार्ली काल रात्रीच साईटवर गेलाय. तिकडे नेटवर्क नसेल म्हणून नसेल लागला तुझा कॉल. येईल तो आता. ये बस तू इथे. बोलून त्या तिला सोफ्यावर बसवतात.
चार्ली का आवडत नाही तुझ्या वडिलांना? शालिनी विचारतात. माझे वडील बोलतात तो अनाथ आहे. त्याच्या आई वडिलांचा, खानदानाचा काहीच पत्ता नाही. अशा आश्रित मुलासोबत मी तुझं लग्न नाही लावून देणार. ते जुन्या विचारांचे आहेत आणि हा एकच हट्ट करत आहेत. आता ती बोलता बोलता रडू लागलेली. शालिनी बोलतात, सोनिया तू रडू नकोस. आपण करूयात ना काहीतरी. तशी सोनिया खुश होत बोलते, नक्की ना आंटी? हो नक्की आणि तू मला आंटीच बोल, मॅडम नको बोलू. तेवढ्यात समोरून चार्ली येतो. तिला पाहून तो रागाने बोलतो, तू काय करतेस इथे? ती कमी ती कमी नव्हती. तो बोलल्यावर ती फुसूक फुसूक रडत बोलते, पाहिलंत ना आंटी, मी याच्यासाठी, याच्यावरच्या प्रेमासाठी इथपर्यंत माझ्या आई वडिलांची नजर चुकवून आले. त्याचं याला काहीच नाही, उलटा माझ्यावरती रागवतोय हा. ती सूर लावत रडत बोलते. तसा चार्ली रागाने, ए गप ए, काही काय सांगते काकीला. तो बोलतो, काकी ही म्हणते तसं काही नाही. ही मला माझ्यासोबत लग्न कर म्हणून खूप मागे लागली आहे. ही इथपर्यंत येऊन पोहोचली. मला नव्हतं माहिती ही घरापर्यंत येईल ते. तशी ती मुद्दाम मोठ्याने रडत, तू नाही प्रेम करत का चार्ली माझ्यावर? आतापर्यंत आपल्यात जे झालं ते सर्व खोटं होतं का मग? तसा चार्ली शॉक होतो. त्याला तिच्या बोलण्याचा धक्का बसतो. काकीसमोर ती त्याच्या एवढ्या दिवस लपवून ठेवलेल्या सिक्रेट प्रेमाचं प्रदर्शन करत होती आणि रडण्याचं खोटं नाटक करत ती त्याला उघडाच पाडत होती. रडणाऱ्यातली अजिबात नव्हती ती. आता उगाच रडून साळसूदपणाचा आव आणत होती. चार्ली काकीशी नजर चोरत सोनियाकडे पाहत, what Sonia? You mean me मी तुझ्यावर प्रेम करतो? तशी सोनिया सर्वच बोलू लागते. आपण एकत्र डेटवर गेलो, एकत्र फिरायला गेलो ते काय होतं? प्रेम नाही म्हणत का त्याला? ती रडतच विचारते त्याला. रडत कसलं नाटकं करत विचारते. त्याला सगळं माहिती होतं. तिचं वागणं, तिचा स्वभाव. तो मोठे डोळे काढून तिच्याकडे पाहून मनातच थांबशील का बाई जरा बोलत असतो. तशी सोनिया, आंटी पहा हा माझ्याकडे पाहून मोठे डोळे काढत आहे. चार्ली पुन्हा एकदा शॉक होतो. आता तर चार्लीला काय बोलायचं सोनियासमोर तेच कळेना. शालिनी मात्र त्या दोघांकडे पाहून गालातल्या गालात हसत दोघांची मजा घेत होत्या. चार्ली सोनियाच्या हाताला धरून, सोनिया चल जा तू घरी, मी नंतर बोलेन तुझ्याशी बोलतो. तशी सोनिया नाटकं करत, आई ग मेले. ओरडू लागली. खूप दाबला आंटी यांनी माझा हात. आईई. माझा हात. आंटी सांगा ना चार्लीला माझा हात सोडायला. माझा हात खूप दुखतोय. आई गं. मुद्दाम कळवळत होती. तसं चार्लीने मागे फिरून सोनियाकडे पाहिलं. मनात किती नाटकं करशील. शालिनी बोलतात चार्ली सोड तिला. सोनियाने शालिनी यांची नजर चुकवून पटकन चार्लीला डोळा मारला. चार्ली अवाक झाला. सोनियाच्या मोठ्याने रडण्याचा आवाज ऐकून एवढ्या सकाळी हॉलमध्ये कोण रडत आहे ते पाहण्यासाठी परी, राघव, नेहा, शेखर, बंगल्यातील सर्वंट जमा होतात तिथे. तसा चार्ली निघून त्याच्या रूममध्ये जाऊ लागतो. पण आता जाता जाता जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकतो. नंतर पाहतोच तुझ्याकडे म्हणून. तिला कळतं तो रागावलाय ते. तसं ती तिची नजर चोरते. शेखर विचारतात शालिनी, कोण आहे ही मुलगी? शालिनी हसत ही आपली सून आहे असं समजा. तशी सोनिया खुश होऊन शालिनी शेखर यांना नमस्कार करते. राघव त्याच्या रूममध्ये परत जातो. पण परी, नेहा, सोनियाच्या चांगल्याच गप्पा जमतात आता. नेहा ए वहिनी इकडे ये सोनियाला बोलते. तशी सोनिया नेहाजवळ येते. परी वहिनी तूही ये. तिघींच्या सोफ्यावर बसून धम्माल गप्पागोष्टी चालू होत्या. ब्रेकफास्टसाठी डायनिंग टेबलवर बसलेले आता सगळे. सोनियाला शालिनीने थांबवून घेतलेलं ब्रेकफास्टसाठी. चार्ली पाहतो सोनियाकडे तर ही अजून इथेच. ही बहुतेक मला बोहल्यावर उभं करूनच शांत होईल वाटतं आता तो मनातच बोलतो. दोन तीन घास चार्लीने खाल्ले असतील तर शेखर बोलतात चार्ली, राघवचं लग्न झालं. तू कधी करतोस लग्नाचा विचार? चार्ली बोलतो काका एवढ्या लवकर कुठे लग्न? शेखर पुन्हा बोलतात सोनिया सोनियावर प्रेम करतोस ना तू? ते काका तो थोडा अडखळतो. शेखर बोलतात करतोस की नाही ते सांग. तो राघवकडे पाहतो. राघव गालात हसत असतो त्याच्यावर. राघवला माहीत असतं चार्लीचं प्रेम प्रकरण. त्याचं चोरून, गुपचूप, किती काम असलं तरी त्यातून वेळ काढून सोनियाला भेटणं. राघवने बऱ्याच वेळा त्याला सोनियासोबत लग्न कर असं सांगितलंही असतं. पण तुझं म्हणजे राघवचं व्यवस्थित मार्गी लागल्याशिवाय मी माझ्या लग्नाचा विचार करणार नाही असंच चार्लीचं चालू होतं. आणि त्याच्या या हट्टापायी सोनिया कंटाळलेली. खूप वाट पाहिलेली तिने चार्लीसोबत लग्न करण्यासाठी आणि अजून तो तिला वाट पाहायला लावत होता. तिने अजून वाट पाहिली देखील असती पण आता तिच्या घरचे तिचं लग्न दुसऱ्याच मुलासोबत लावायला निघालेली. त्यामुळे तिचा नाईलाज होतो आणि ती बंगल्यावर पोहोचते. हसणाऱ्या राघवकडे पाहून चार्ली त्याला रागात लूक देत, तू चक्क मजा घेतोस राघव माझी. कसला मित्र आहेस यार तू. तू हसतोयस माझ्यावर. वहिनींसारखी शांत निरागस नाहीये ही महामाया. बघतोस ना किती अतरंगी आहे ही. नाटकं पाहतोयस ना हिची. मी तिच्यासोबत लग्न केलं तर प्रेम किती करेल माहिती नाही, पण अतरंगीपणा करून माझा जीव कंठाशी आणेल एवढं नक्की. तो फक्त राघवला ऐकू जाईल तो फक्त राघवला ऐकू जाईल एवढ्या हळू आवाजात राघवच्या कानाजवळ बोलत असतो. नेहा बोलते, सोनिया वहिनी, चार्ली भाऊने तुला I love you म्हटलं का? तसा चार्लीला ठसका लागतो आणि सर्वजण त्याच्यावर हसू लागतात. सोनिया बोलते, नेहा तुला काय सांगू, चार्लीने मला एकशे एक वेळा I love you म्हटलं. तरी पण मी तुझ्या चार्ली भाऊला भावच नव्हता दिला कधीच. कॉलेजच्या लास्ट इयरला माझ्या बर्थडेच्या दिवशी याने काय केलं सांगू सांगू? ती चार्लीकडे पाहू पाहत म्हणाली. सवयीप्रमाणे तो, सोनू नको यार सोनू. तसं सर्वांच्या लक्षात आलं खरंच याचं सोनियावर प्रेम आहे ते. ती कुठे ऐकणार होती. ती बोलू लागते, मी याच्या प्रेमाचं प्रपोजल ॲक्सेप्ट करावं म्हणून याने रात्रीपासून I love you message पाठवायला सुरुवात केलेली. अक्षरशः माझा फोन हँग होता होता बचावला. त्या सकाळी माझ्या काही फ्रेंड्सने रूममध्ये I love यूचे स्टिकर चिटकवलेले. सकाळी मी उठल्यावर माझ्या नजरेत पडावे म्हणून. मी उठल्या उठल्या पाहिलेत ते स्टिकर्स. त्यानंतर मी कॉलेजला गेल्यावर यांनी खूप जणांना माझ्याकडे एक एक गिफ्ट घेऊन पाठवलं आणि प्रत्येक गिफ्टवर I love you Sonu असं लिहिलेलं. शेवटी त्याचं प्रपोज मी ॲक्सेप्ट केलं आणि आता लग्नाच्या वेळी हा माझ्यासोबत लग्न करत नाही, नुसता माझ्याकडे वेळ मागत राहतोय म्हणून मला यावं लागलं. नेहा बोलते, इंटरेस्टिंग वहिनी. हो मग आहेच आमची लव्ह स्टोरी इंटरेस्टिंग. राघवसाठीच थांबला होता चार्ली, पण आता राघव आणि परी यांचा संसार व्यवस्थित सुरू झालेला. राघव बोलतो, चार्ली, सोनियाच्या आई वडिलांना आजच भेटून तुमच्या लग्नाची तारीख फिक्स करा. मॉम डॅडना सोबत घेऊन जा. काही वेळाने सोनिया सोबतच निघा तुम्ही. राघवच्या बोलण्यावर कोणाचंच ऑब्जेक्शन नव्हतं. राघव परी बेडरूममध्ये येतात. राघव परीच्या जवळ जात परीचा हात हातात घेत, परी ये इकडे बस. तिला सोफ्यावर बसायला सांगतो तो. म्हणतो, बोलायचं आहे मला तुझ्याशी. तो बोलल्याप्रमाणे ती बसते त्याच्या बाजूला सोफ्यावर.
तो बोलतो, परी, तुला न सांगता मी तुझ्या मॉम डॅडची प्रॉपर्टी तुझ्या मामी मामाच्या ताब्यातून काढून घेतली. तुझ्या वडिलांच्या फॅक्टरीचा सर्वच कारभार मी पाहतोय. ती अजूनही शांतच ऐकत असते. तो पुढे बोलतो, मला वाटतं तू माझ्यासोबत आजपासून ऑफिसला यायचं. मी शिकवेन तुला बिझनेस कसा करायचा, बिझनेसमधले बारकावे सर्व काही. तशी ती बोलते, अहो पण डॅड म्हणजे शेख. डॅडशी मी बोलेल. तो बोलतो, तू नको टेन्शन घेऊस. आणखी एक बोलायचं होतं. ती काय प्रश्नार्थक नजरेने पाहते त्याच्याकडे. परी, तू रोजच्या रोज कॉलेजला नको जाऊस. घरूनच स्टडी कर. मी घेईन तुझा स्टडी आणि ऑनलाईन क्लास अटेंड कर. आता तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे तुझ्या वडिलांचा बिझनेस सांभाळणं. त्यात तू पारंगत व्हायला हवीस. मला मला तुला एक सक्सेसफुल बिझनेस वुमन बनवायचं आहे. परी हळवी असते. तो तिच्यासाठी एवढं करत होता मग तिच्या भावना उफाळून आल्या. ती पटकन त्याच्या कुशीत शिरली. अहो, मला जमेल का? परी, असा निगेटिव्ह विचार अजिबात करायचा नाही. मी आहे ना तुझ्यासोबत. सगळं जमेल तुला. तू मला जमेल का असं नाही म्हणायचं यापुढे. स्वतःला स्ट्रॉंग बनव. मेहनत कर, परिश्रम कर. त्यानंतर तुला सक्सेस नक्कीच मिळेल. तू सक्सेसफुल बिझनेस वुमन झाल्यावर मला नक्कीच आवडेल. ती अहो पुन्हा उद्गारते. तो मोठ्याने बोलतो, काय अहो अहो चालवलंयस? तसं तिचं मन खट्टू होतं. डोळे काटोकाट पाणावतात त्याचा चढलेला आवाज ऐकून. मग तो लगेच पाझरतो आणि तिची समजूत काढण्यासाठी परी तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, परी, तुझे वडील सक्सेसफुल बिझनेसमॅन होते आणि एक चांगला माणूस देखील होते. तुझे वडील आता तुझ्याजवळ नसले तरी पाहत असतील वरून तुझ्याकडे. त्यांच्यासाठी लवकरात लवकर बिझनेसमध्ये लक्ष घाल. शिकून घे बिझनेसमधले बारकावे. शिकून घेशील ना परी? परी मान हलवून हो बोलते. तो गुड बोलून तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो. चल, ऑफिसला जाण्यासाठी तयारी कर पटकन. असं बोलून तो त्याची तयारी करू लागतो. ऑफिसला जायचं म्हणजे आता तिला साडी नेसावी लागणार. ती कपाटातून एक अबोली कलरची साडी, त्यावर मॅचिंग ब्लाऊज काढून चेंजिंग रूममध्ये जाऊन साडी नेसून पुन्हा येते. आज परीने परफेक्ट साडी नेसलेली. परीला परफेक्ट साडीत पाहून त्याचे ओठ आपोआप रुंदावतात. तो एकटक तिच्याकडे बराच वेळ पाहू लागतो. तशी ती काय आहे प्रश्नार्थक नजरेने त्याला विचारते. तो तिच्याजवळ येत बोलतो, You look so beautiful Pari. आणि त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणारच असतो तर ती मागे होते.
त्याच्यावर हसत पटकन रूममधून बाहेर पडते. तो मागून परी थांब ओरडतो तिला. परी थांब. ती गेलीसुद्धा खाली ते पाहून तो एकटाच हसतो. किती बदलला राघव परी त्याच्या आयुष्यात आल्यामुळे. परीच्या मागे ऑफिसला जाण्यासाठी तोही रूमच्या बाहेर पडतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.